पाटील.
वय किती?
शहाऐंशी
शहाऐंशी. अं, सीमा सत्याग्रहात बेळगावच्या भाग घेतला होता तुम्ही?
चालू. होय होय.
अं, कसा म्हणजे कशा पद्धतीने भाग घेतला होता?
त्यावेळेला काय शांततेनेच होतं, चालू होता.
शांततेने चालू होता. हा
काय कुठे दंगानंतर काय असं करावं काय लोकांनी फक्त बेळगाव महाराष्ट्रात म्हणजे थोडंसं उचलणार नाही
हा हा म्हणजे बेळगाव महाराष्ट्रात आलं पाहिजे त्याच्यासाठी तो सत्याग्रह होता.
एवढ्या एवढ्यासाठीच होतं, बाकी काय नाही.
हा, मग तुम्ही कसं त्याचा सहभाग घेतला?
आम्ही गेलोच होतो, म्हणजे काय तो मुद्दामच गेलो होतो त्यावेळेस सहभागाला.
मुद्दा म्हणजे सहभाग घेण्यासाठी गेला होता. बरं बरं. मग सहभाग घेतला तिथे काय अनुभव आला तुम्हाला? काय त्या लोकांनी त्रास दिला का?
लोकांनी काय तर म्हणजे इथून यायला नेलं, बेळ बेळगावला केलं, बेळगावला हुबळीला नेलं, हुबळीत एकदम बेळ बेळगाव हिंदलीला आणलं
हम्म. हा. इंदलगा जेलमध्ये.
जेलमध्ये.
हा,
इथून म्हणजे बेळगावून जेल ह्याला हिंदलगा जेलमध्ये घातलं, एक चार दिवस घेतात.
इंदलगा जेलमध्ये. हा हा.
आणि त्यानंतर हुबळीतून म्हणजे एकदम ह्याला बेल्लारीला आणलं, बेल्लारी तिथे एक चार पाच महिने घातल्या.
बेल्लारीला नेलं. चार पाच महिने तिथे गेले. बर.
मग तिथे बदली करा म्हणून आम्ही उपोषण केलं.
हा, म्हणजे दुसऱ्या जेलमध्ये द्या म्हणून, हिंडलगा जवळच्या वगैरे. हा हा हा. मग
मग तिथनं मग आणि आणि परत आणून इथे जेलला ठेवलं.
हिंडलगा जेलमध्ये.
मग मग काय तर एक दहा पंधरा दिवस म्हणजे साडेपाच महिने काय ते अडवलेलं आम्हाला.
हा हा हा.
दहा पंधरा दिवस सुट्टी मिळाले, मग हे मिळाले माफी.
हा हा
मग त्यानंतर सोडल्यानंतर बाकी म्हणजे काय त्यावेळेला त्रास इतर लोकांना थोडं द्यायलाच नाही तसं, कुठे डोंगरात सोड, कुठे हे डोंगर.
हा
माझ्याबरोबर सोबत होते आम्ही गावातले, कृष्णा बळी होता, तुकाराम बोंगाळे आणि दादा पाटील.
हा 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 हा
तो त्यांना डोंगरात ठेवलं खाली.
हा. दगडात खाली सोडून टाकले त्यांना.
एवढ्या लोकांना सांभाळा कुठं, सांभाळण्याचं घटना होतं नाही.
होय होय होय. बरोबर.
मग त्या सांभाळण्यासाठी म्हटलं म्हणजे डोंगरात नेऊन सोडल्या.
हा
रात्रीचं बारा वाजता ते केव्हा आले काय पत्ता लागला.
हा.
मला नेऊन त्याची बॅग.
हो, म्हणजे जेलमधनं परत बेळगावला घेऊन गेले तुम्हाला?
मला मला नाही जेल इथं पकडलं, हे हे केलं नाही सरळ यायला मला एकट्याला झेंड्याला नेलं.
हा हा हा
आणि ह्याला येळूरचे एक चौघ होते, त्याच्या जवळ दीडशे दोनशे लोकांचं काढून वेचून वेचून आणलं मी आणि ते ह्याला हिंडेल गेला नेलं.
हा हा हा. मग
हिंडेल गेला एक दोन दोन चार दिवस करता ठेवले होते आणि तिथनं मग ते हे बेल्लारी लागलं ह्याला.
हा. सहा महिन्यात तुम्हाला सोडले की नाही?
सहा महिने सहा महिन्यात सोडलं की.
म्हणजे घरी आला तुम्ही.
होय,
परत नंतर काय त्रास केले?
परत का नाही.
काय नाही, म्हणजे संपला तो.
त्यांचे शिक्षण झाले होते सहा महिने, त्याच्यात नंतर संपल्याचं काय हे नाही, सोडवलं ना काय केलं नाही
हा हा. सोडावं लागणार तुम्हाला. बरोबर बरोबर. मग ते अं, काठीनं मारणं, लाठीमार, काय अश्रुधूर असं काय केले?
त्यावेळेला. काय नाही, म्हणजे अशा ह्यात नव्हतो आम्ही.
काय नव्हतं?
बेळगावला गेलो होतो.
हा हा.
बेळगाव म्हणजे सत्याग्रह सत्याग्रहाच्या ह्यानंच गेलो होतो, भाग घेतलं होतो.
सत्याग्रहामध्ये भाग घ्यायसाठी. बरं बरं बरं.
नंतर असे काय ह्याच्यात सापडलं नाही कुठे मारामार करत, दंगल करत, काय हे झालं नाही.
हा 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 हा. हा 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 हा.
दंगलमध्ये झालं असतं तर ते हे असतं.
जास्त कडक शिक्षा झाली असती ती.
शिक्षा आम्हालाच झाली, कमी होती शिक्षा.
हा हा हा.
पहिले मुळात म्हणजे आम्हालाच जास्त झाले
सहा महिन्याची साधारण.
सामने पहिले, म्हणजे घेऊन ये करून देत म्हणून मागण्या चार आठ भाग घेऊन येऊन म्हणून त्याच्याकडे.
बरोबर बरोबर. नाही, घेऊन परत जाऊ दे, भाग घेऊन ये म्हणून. बरोबर बरोबर.
नाही पहिल्या अगोदर कमी होत्या पण आमच्या अगोदरच्या आठ दिवस पंधरा दिवस महिनाभर म्हणजे सोडित.
हा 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 हा.
मग ते वाढले प्रमाण घे वाढल्याबरोबर त्याने
बर. हा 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 हा. जेलमध्ये घालायचं.
माझ्या घालायचा तरी माऊली नाही लोक त्यावेळेला आठ पंधरा दिवस येत नाही.
बरोबर बरोबर. हा हा.
तुमच्या बिदर भालकीचे लोक आले होते तिकडनं जवळजवळ म्हणजे त्या ह्यात बेल्लारीमध्ये जवळ दोन तीन हजार लोक होते बघा.
हा, तिकडून बिदर भालकीची. हा हा. हा हा.
तिकडनं कोल्हापूर मुंबईत गेले होते.
हा हा हा.
त्यांना ते एक तिकडचे एक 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 वर्षाचे आले होते.
होय नाही. हा हा हा.
एक थोड्या वेळ बहुतेक चुकून एक एक वर्षाचे म्हणत होते.
बरोबर बरोबर. परत सुटका झाल्यानंतर मग काय त्रास नाही केले त्यांनी?
सुटकानंतर काय विचारलं नाही
संपला तुमचा तो काळ संपला.
काय सांगतात.
चांगला आहे, चांगला आहे. ठीक आहे.
त्यावरचा फोटो आहे बघ माझ्या त्यात
पिशवीत आहे का? पिशवीत आहे.
होय
असं.
एक दिवशीच काढले.
हे सत्याग्रहात भाग, त्यावेळच्या सत्याग्रहातले फोटो. हम्म. क्रांतिकारकासारखे एकदम दिसायला की. चांगलं आहे, चांगलं आहे.
विचूनच काढले लोकांना, विचून काढले.
हा हा हा. बरोबर.
म्हणजे तेवढ्यात ना ते एवढे एक चार लोक होते. आम्ही मला एकट्याला
हा हा
तो मी बाकी ते सोडणार म्हणजे पाच सहा लोकांना सुट्टी आली.
हा हा.
म्हणजे त्या ह्याला बॅचला.
बॅचला जसं तुम्हाला ठेवून घेतले ते, तुम्हाला ठेवून घेतले जेलमध्ये.
हां, कमी नाही
हा
म्हणजे आता दीडशे दोनशे लोकांचा असं होतो तो येता तर दोनशे लोकांतलाही वाटलं नाही मला.
हा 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 हा. बरोबर बरोबर.
म्हणजे ते बॉडी नव्हे.
<laughs>
आणि सगळे चौकशी करते त्याची परिस्थितीप्रमाणे सगळे हे करते नाही, चेक करीत पूर्वी व्यवहार माहिती सगळ्याची आणि मागणी हे करते तशात सापडलो मी त्यांना.
हम्म हम्म. चेक करेल. बरोबर. होय का? हा हा.
बॉडी बी हे म्हणजे हे हां
खूप असे म्हणजे हे होत आहे <laughs> तरुण तडफदार.
होतं.
ठीक आहे नाना, चांगली माहिती दिला, धन्यवाद.